रामराम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज दुर्मिळातली दुर्मिळ घटना सांगायची आणि नुसती सांगायची ना ऐकायची नाही, तर तुम्हाला लय मोठा शोध लागणार आहे आज की बाबा माणूस काय करू शकतो हा, किंवा एखादा माणूस त्याचा मेंदू कसा चलन काय सांगता येत नाही, तुम्हाला सांगतो. आणि चार राज्यामध्ये प्रेसनी उचलून धरल्यामुळं फार प्रसिद्ध अशा प्रकारची घटना आहे. आणि आपला जो बोध घेतो आपण की अनैतिक संबंधाचा शेवट हा वाईटच, हे सुद्धा ह्यातून सत्य होते. आता ह्या घटनेसाठी जमोहारे नावाचं गाव आहे बिहारमधलं, आणि त्या गावात थोडंसं मागं झालं तुम्हाला व्यवस्थित विषय कळेल. म्हणजे बिरबल प्रसाद सिन्हा हा मुलगा बावीस तेवीस वर्ष वयात येतो आणि एकदम आपलं काम एक एक काम, कोणाच्या आद्यात नाही मध्यात नाही अशा प्रकारचं पोरगं. वडील नव्हते त्याला, त्याच्यामुळे त्याचे चुलते. आणि एकत्र कुटुंबात एकत्र कुटुंबात कसं असतं माहिती आहे का, की बाप नसेल तर चुलता हा वडिलाच्या जागी सांभाळला जातो. आणि आजकाल कसं झालं आहे, बाप असू नाही तर नसू, पण चुलता म्हणजे पक्का दुश्मन. तो प्रॉपर्टीत मारणार, तो कुठं कोर्ट कचेरीत मारणार, त्रास देणार, असा प्रकार चालू असतो. त्याचा जो चुलता आहे दीपक साहू, म्हणजे काका म्हणायचा त्याला, तो म्हणजे चुलताच. दीपक साहू हा व्यक्ती त्या गावाच्या शेजारी एक गाव होतं, त्या गावातल्या एका महिलेबरोबर त्याचे अनैतिक संबंध होते. याचं कारण म्हणजे ती महिला विधवा होती, समजा तिची गरज असेल काय, याची गरज असेल, जुळली असते ना भाऊ म्हणत त्यांची, ते अनैतिक संबंध होते. त्या महिलेला मुलगी होती अठरा वर्षाची, आणि त्या मुलीचं नाव आहे सुमती. आता सुमती म्हणजे चांगली मती याचा अर्थ होतो, पण आता ते नावाचा याचा संबंध असतोच असं काही नाही. त्या दोघांचे संबंध त्या मुलीने सुमतीने, हे आता अठरा वर्षे सतरा वर्षे हे वय असे की काय चाललंय हे बऱ्यापैकी क्लिक होतं, पण तिचं काय धाडस नव्हतं आईबापाला सांगायचं, आईला सांगायचं, बाप तर नव्हताच. त्या महिलेने त्या मुलीने ते संबंध त्यांचे पाहिले होते, पण ते आपली चिडीचूप. आणि तिच्या डोक्यात काय होतं, कुठं आपल्याला इथं राहायचं आहे, आपण लग्न करून जाणार आहे, मग कशाला वाद वाद बानगडी करा. बरं, हा जो दीपक साहू आहे हा थोडेफार पैशाची पण मदत त्यांना करायचा. आता बऱ्याच जणांच्या जागा जमिनी J C P B C P सगळं बायांच्या नादापायी गेले, तर हे थोडंफार पैसे काय किंमत किंमत गेली, इज्जत गेली, त्याच्यामुळं तेरी बी चूप मेरी बी चूप असं प्रकरण चाललं होतं.
त्या चोरून बघण्याच्या नादात त्या मुलीला असं वाटलं आतून, जेव्हा एखादी गोष्ट जेव्हा मनातून वाटते ना ती फार भयानक गोष्ट असते, कारण मन कुठे बी कसं बी जातं, मनाचा काय ठाव ठिकाणा नसतो. आईला आई एवढी मजा मारती, मग एखाद्या वेळेस मी थोडी मजा मारली तर काय हरकत आहे. मग अशा प्रकारे ती सुमती आणि त्या साऊचे एकदा संबंध झाले बा. चटक संबंधाचे फार वाईट. ही मुलगी अठराची, त्याला तर काय खजिना सापडल्यासारखं झाला विषय. ती साठाळ लोकांना किंवा आणि ते संबंध प्रस्थापित करणाऱ्या लोकांना माहीत असतं की बाबा एखाद्या महिलेशी संबंध असताना जर अचानक मुलगी चालून आली तर काय प्रकार होतो. हा, तो एखादा म्हणला ना ही पाच दहा लाख रुपये दर तुलाच राहून दे म्हणे, मला नको, तू जाऊन दे गाडी, माझा आहे ती बरं आहे, असला विषय असतो तो बेकार कामी. मग ती संबंध आल्यावर मग ह्याने असं डोकं चालवलं की ही जी सुमती आहे, ही सुमती कायमस्वरूपी जर आपल्याला मरुस्तोर जर मिळाली तर काय भारी काम. आणि मग त्याने असं डोकं लावलं की त्याचा जो पुतणी आहे त्याला नाही वडील, तो बिरबल, वय वर्ष बावीस, मुलगी अठराची, बिरबल प्रसाद सिन्हा याच्याशी लग्न लावलं. आता ह्यानी ती पोरगी बघितली, म्हणला म्हणलं का मला थोडीशी उजाळ करायची, जरा देखणी करायची, आता पसंती महत्त्वाचीच आहे ना. नाही नाही मला हीच कर, तुला दुसरीकडे कुठे देणार नाही काय, मी म्हणतोय रे हे कर, कारण याला या चुलत्याला त्याची स्वतःची सोय करायची होती. केलं बा. आता ते लग्न बिग्न झालं सगळं, तर तो हा जो बिरबल प्रसाद सिन्हा आहे, हे नवरदेव, तो चार आठ दिवसातच त्यांनी पोथी वळखली. आईला म्हणला कुठंतरी पाणी लय मुरतंय म्हणला, म्हणजे त्याला कळा ना सुरुवातीला काय होतंय. म्हणला ती पोरगी मला कमी आणि त्या चुलत्याकडे बघून जास्त लाजती. बरं ते जाऊन द्या, तिला जर चिया केला तर पहिला कप कुणाला, चुलत्याला, कारण ते त्याचं जुनं सामान होतं. म्हणजे बघा आणि ते संबंध कसे असतात. आणि दुसरा कप भरलेला मला जसं काय ह्यो सालाचा गडी यांचा असं, ह्याला थोडा आतमध्ये युग असतोच माणसाच्या, पण तो इतका म्हणजे बेखाड म्हणा बेथरट म्हणा होता तो बिरबल, त्याने काय तोंडच काढलं नाही. मला काहीतरी डाऊट आहेच बरं का. मग त्याचं आपलं आता नवरदेव नवरी मला एकत्र जात, पण ही कधी मध्ये उठून जायची रातची, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्या डोक्यात क्लिक व्हायला लागल्या. आईला म्हणला आपल्या बायकोचं काहीतरी आहे बुवा. मग त्याने असं ठरवलं, रानात गेला, त्याच्या शेतीच्या कामात गेला की तो झोपायचा दोन तीन तास, आणि घरी आला ना की फक्त झोपण्याचं नाटक करायचा. त्याला फक्त कसं होतं की हो का जुन्या माणसाने सांगून ठेवलेलं आहे, डोळ्यात आणि कानात चार बोटाचं अंतर देवाने दिले का माहिती आहे का, कधी पण लोकांच्या ऐकण्यावर काना विश्वास ठेवू नका. तुमचा मित्र उद्या दारू प्याता प्याता म्हणेन तुझी बायको अमक्या तमक्याच्या गाडी बसली होती, अजिबात ध्यानात ठेवायचं नाही. ह्या त्या मित्राला तुमचा प्रपंच मोडायचा असेल, घरच्या लक्ष्मी संशय घेऊ नका. हा, जेव्हा तुमच्या डोळ्याने तुम्ही वस्तू बघता गोष्टी बघता तेव्हाच विश्वास ठेवायचा. हा, आणि शनी म्हणला आता झोपायचं, झोपला तो झोपेचं सॉंग केलं.
एक दिवस नाही दोन, तिसऱ्या दिवशी मात्र याला प्रत्यक्ष कार्यक्रम त्यांचा रांगारंग दिसला. आईला मला चुलत्या बरोबर आहे काय कार्यक्रम, पण काय करावं आता, ही तर मला रात्रीच मारून टाकते मला. ती गा भरला म्हणजे गडीच बेथरट होता, जगात काही सगळे शूरवीर निर्माण होत नाही. आणि मला काय करू काय करू, पण त्याचं मन त्या दिवसापासून खायला लागलं त्याची त्याला त्याची लढाई ही स्वतःचं मन आत्मान त्याची स्वतःची होती की ह्याचा प्रतिकार केला पाहिजे, प्रतिकार केला. त्यावेळेस त्याचं वय होतं बावीस वर्षाचं. काळ जसा उगावतोय तसा मावाळतोय, पण त्याची फिट खात्री बसली की यांचा संबंध आहेत. बायकोला सुद्धा काय बोलला नाही तो, कोणालाच काय बोलला नाही, कवर बोलावा नाही. आता तुम्हाला सांगतो, अनैतिक संबंधाचा शेवट वाईट असतो, तुम्हाला माहिती आहे, कुणीतरी मारणार हे पण ठरलेलं असतं. पण कधी कधी काय होतं, ते चित्रगुप्त जे पापाची आणि पुण्याची यादी काढतो त्याच्यामध्ये एखाद्या वेळी पेपर गाण होऊन जातो, गाळ होतो, किंवा एका पेपरला दुसरा पेपर त्याचा बिचाराचा चिकटून जात असन. ह्या संबंधाला एक महिना झाला, एक वर्ष झालं, दोन वर्ष झाले, दहा वर्ष झाली, वीस वर्ष झाली, पंचवीस वर्ष झाली, तीस वर्ष झाली, तब्बल सत्तावन्न वर्ष झाली हा प्रकार चालला होता. त्या सत्तावन्न वर्षात ह्या पाठीमागं कशी आपली भीमा चालली उजनी भरायला, तसा बरंच पुला खालून पाणी वाहून गेलं आणि काय काय गेलं तुम्हाला सांगतो. त्या सत्तावन्न वर्षात ह्या बिरबलनी कधीही त्याच्यावर होणाऱ्या अन्यायाचा, अत्याचाराचा किंवा ते ते झुरत होता त्याचा बोलला नाही बायकोला की तू असं का वागती ना असं का करते. अशी सुद्धा सोशिक अशी माणसं समाजात आहेत बघा. त्याच्यानंतर त्यांना चार मुलं आणि एक मुलगी झाली, म्हणजे पाच मुलं झाली टोटल. दहा बारा वर्षापूर्वी तो जो चुलता होता, आठ वर्षापूर्वी म्हातारा होऊन मरून गेला, तरी हा बोलला नाही. पण याला असं वाटायचं की त्याला मारायला पाहिजे, तो मनातली मनात त्याला मी मारलं असतं, असं केलं असतं, तो तर मरून गेला, राहिली कोण बायको. पण त्याच्या फक्त मनात, त्या मनात इतकं साठत गेलं, इतकं साठत गेलं की कुठली गोष्ट साठणं वाईट आहे ती बाहेर निघाली पाहिजे. खायला म्हणला करावाच काय भाऊ, हिचा काटा कसा काढावा, काय करावा. सत्तावन्न वर्ष मग त्याने असं ठरवलं की सत्तावन्न वर्षात जे केलं नाही ते एक दिवस करून दाखवायचं. मुलांची लग्न झाली, त्यांची सुनबाई आहे, तिचं नाव आहे संजू देवी, ती त्या दिवशी घरी होती, नातू होता तो शाळेत गेला होता आणि दिवस उजाडला बावीस जुलै दोन हजार चोवीस, म्हणजे फक्त आठ नऊ दिवस झाले त्या घटनेला. बावीस जुलै दोन हजार चोवीस ह्या दिवशी त्याने असं ठरवलं, सत्तावन्न वर्षांनी बरं का, सत्तावन्न, त्याच्या तिची बायको होती त्याची सुमती, त्या सुमतीचा आणि त्याच्या लग्नाचा तो वाढदिवस होता. म्हणला सत्तावन्नावा वाढदिवस आहे ना, त्याने मनात ठरवलं काही होऊ दे पण मी जसं आयुष्य जगले बघा. एक त्यातली फॅक्ट तुम्ही विसरला, सत्तावन्न सत्तावन्न वर्ष शे दुःख पोटात घेऊन जगणं ही किती भयंकर गोष्ट आहे. हे तुरुंगात राहिलेलं एक वेळ चांगलं, पण सत्तावन्न वर्ष तो तसा कुडत होता. त्याच्या मनावर सुद्धा थोडा दहा टक्के परिणाम असा झालता, विचार करून विचार करून की त्याची जी मुलं झाली त्या मुलांचं ती नख बघायचा, कारण बापाची लेकाची नखं सारखी असतात, आकार त्याचं, आईला माझाचे का चुलत्याचंही, त्या पोरीची नखं बघ काय, आणि त्याला त्याच्या मुलांच्या विषयाच्या विषयी कोणाविषयी प्रेम राहिलं नाही, तो एक दगडासारखा झाला होता, दगड झाला होता त्याचा. असं चालू असताना सत्तावन्नावा वर्ष त्याने ते वाढदिवस होता, त्या वाढदिवसात त्याने डोकं असं लावलं की सत्तावन्न वर्षी सत्तावन्न तुकडं करायचं हीच, असं म्हणून दुपारी एक वाजता बावीस जुलै दोन हजार चोवीस या दिवशी त्यांनी दुपारच्या पारी मनाचा एकदम कट ही घेतला, ठाम निश्चय केला, आज कार्यक्रम ओके. सुनबाईला बोलावलं बाहेर, सुनबाईला इकडे इकडे म्हणला, बाई काम आहे तुझ्याकडं. त्याला दुसऱ्या खोलीत नेलं आणि बाहेरून कड लावून घेतली. तू मला शांत राहा, तुझा काय दोष नाही, आमचा लय जुना हिशोब आहे माझा, मी बघतो. ते सुनल टाकलं कोंडून. पोरगं होतं शाळेत, ती आतमध्ये झोपलेली होती सुमती. त्या सुनबाईने दिलेल्या स्टेटमेंटनुसार चक्क त्यांनी त्या जी बायको आहे तिला स्पष्ट शब्दात सांगितलं, हातात कुऱ्हाड, की खरं सांग, लग्नाच्या आधीपासून तुझं त्या चुलत्याचं लपडं होतं का नाही, आणि सत्तावन्न वर्ष मला तू धोका दिला का नाही. आता ती म्हातारी, तिचं होतं ह्यो झालाय पंच्याहत्तरचा आणि ती झाली सत्तरची. म्हातार बडबड बडबड करायला लागली ती म्हातारी, तुला आता सुचलं का ना, असं का तसं का, मारू काय नको मला, आणि आमचं होतं पण आम्ही नाही नाही मानला, मी सगळं माहिती आहे मला, सगळं बघतंय, अख्खं आयुष्यभर त्याला सांभाळला म्हणली, त्याला जीव लावला. ही लफड्याचा कार्यक्रम कसा असतो बघा, सत्तावन्न वर्षाचं लफडं. पण म्हणला माझा आत्मा, मी मरणार म्हणला वर्षा दोन वर्षात चार वर्षात मला मुक्ती नाही म्हणला, त्यामुळे जिवंतपणीच मला तुला प्रायचित्त द्यायचे, असं म्हणून त्यांनी सपासप त्या म्हातारे वार घातलं, त्या म्हातारीचं रक्तबंबाळ केली, त्या म्हातारीचा खलास केलं, तिचं मुंडकं सुद्धा तोडून टाकलं. सत्तावन्न तुकडे करायचे होते तिचे, फक्त बारा तुकडे सापडले. पोरगा आलं, ते नातू त्यांनी बघितलं, गावकरी गोळा केलं, पोलीस स्टेशनला फोन केलं, म्हातारा कुऱ्हाड घेऊनच, पण बारा तुकडे झाले. अशा प्रकारे त्यांनी तो मर्डर केला. इतकी भयानक घटना घडली ह्या बिहारमध्ये जमुहार गावात. म्हणजे याच्यातून आपल्याला आता रिसर त्याला आणि पोलीस स्टेशनला स्वाधीन झाला, म्हणला मारली का मारली, ही माझी स्टोरी आहे, आणि मी म्हणला मला फाशी द्या, म्हणला मला फरक पडतो, माझं अख्खं आयुष्य मी जगलोय, पंच्याहत्तर वर्षे चार पाच वर्ष जगायचो, पण आता माझा आत्म्याला मुक्ती मिळेल म्हणला, कारण जी साठलं होतात ती माझं आज बाहेर निघालं. आणि आज मग मला याच्यातून तुम्हाला काय दाखवायचे, अनैतिक संबंध भले सत्तावन्न वर्षांनी त्याचा रिझल्ट मिळतो, पण कोणतरी खलास होतच, ही त्याच्यातून घ्या, हे लय महत्वाचं आहे. आता विषय ह्याच्यातून बोध घेण्यासारखा एवढाच आहे की असेल कुठं काय ते दे सोडून जाऊन द्या मोरते, काय आला तुम्हाला ताण नको मला ताण नको असं आहे. कारण मला बी ताण होतो स्टोरी सांगायला तुमची, असा होतो मला वाटत नाही कोणाची स्टोरी लावा आणि त्याचा थोबाड लावा आणि त्याचा थंबनेल लावा, म्हातारा आता लावावाच लागणार थंबनेलला, काही इलाज नाही त्याला. त्यांनी कार्यक्रमच तसा केलाय, पंच्याहत्तरव्या वर्षी सोड घेतलाय. हे अशा प्रकारे कोणाची हत्या करणं, त्या म्हाताऱ्याने सुद्धा जिथलं तिथं पण बोललं पाहिजे.
हा, माझं मेन मुद्दा आहे, बोलला असताना म्हातारा त्याच वेळेस तिला हाणली मारली जो फाटली असती थोडीफार आणि ती नीट झाली असती. चुलत्याला गाचाणू घराच्या बाहेर काढला असता जमणार नाही, त्याला ते दाढ झालं नाही. तो जर नुसता बोलला जरी असता तर हा विषय एवढा लांबला नसता, असा विषय. आणि आता पाऊस चालू झाला आहे आणि चित्र अस्पष्ट झाले. हे असं आहे आपली पावसाळ्याचा नाईलाज आहे, काय करता, हाय ती बरं आहे. मग ह्याच्यातून तेवढा बोध घेतला तर लय झालं. रामकृष्ण हरी माऊली.